Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनसेच्या वतीनं न्हाई अधिकाऱ्यांना नाशिक ते मुंबई रस्त्याबाबत प्रतिकात्मक रूप म्हणून ठिगळ असलेली गोधडी भेट म्हणून देण्यात आली आहे. नागरिकांच्या समस्यांकडे प्रशासन गांभीर्यानं लक्ष देणार नाही तेव्हा मनसे रस्त्यावर उतरूनच तो विषय मांडणार असा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिक मुंबई NH 3 महामार्गावर ठिसाळ नियोजन आणि खड्ड्यांचं साम्राज्य असताना देखील टोल वसुली होत असून महामार्गावर मार्गिका तसेच व्हेकल अंडरपासचे काम सुरू असल्यामुळे ट्रॅफिक जाम होते व त्यामुळे प्रवासास दुप्पटहून अधिक वेळ लागत असल्याने प्रवाशांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. बारकाईनं विचार केला तर 8-8 तास प्रवासास लागणारा वेळ लक्षात घेऊन या समस्येवर नाईने तातडीनं योग्य उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक होतं. पण दुर्दैवाने आतापर्यंत कुठलंही ठोस पावलं उचलली गेली नाहीत. या संदर्भात नाई मुंबई नाशिक या रस्त्याची अतिशय घाणेरडी अशी अवस्था झाली, त्याबद्दल मनसेच्या वतीनं प्रतिकात्मक रस्त्याची चाळण झालेल्याचं रूप म्हणून अधिकाऱ्यांना गोधडी भेट देण्यात आली. त्याप्रसंगी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडकेकर, र.वी. महानगर संघटक विजय अहिरे, शहर सरचिटणीस निखिल सरपोतदार, जिल्हा संघटक अमित गांगुर्डे, शहर सरचिटणीस मिलिंद कांबळे, नितीन धानापुणे, साहेबराव खरुजल, धीरज भोसले, किरण क्षीरसागर, रोहन जगताप, बबलू ठाकूर आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नमस्कार, आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहोत आणि आम्ही आता हायवे ऑफिसजवळ आलेलो आहे. तो संपूर्ण हायवे जो असतो तर त्या हायवेवर जागोजागी खड्डे पडलेले आहे, नागरिकांचे हाल होत आहे. या नागरिकांचे हाल बघून अनेक नागरिकांच्या तक्रारी आमच्या राजगड कार्यालयावर आल्या, आमच्या पदाधिकाऱ्यांनी आला. त्याच्यामुळे आम्हाला शेवटी इथं ऑफिसवर साहेबांना जाब विचारायला यावं लागलं. त्याकरिता आम्ही जाब विचारण्यासाठी आम्ही एक प्रतिकात्मक एक गोधडी म्हणून साहेबांना एक हे दिलेली का गोधडीचे जसे तिकडं तिकडं असतात तशा प्रकारचा तुमचा रोड झालेला आहे, तो रोड आता तरी दुरुस्त करा, सर्व संपूर्ण सगळे खड्डे तुम्ही व्यवस्थित भरा असं आम्ही हे केलेलं आहे. नाही तर खड्डे टोल माफ करा आणि अन्यथा आता हे प्रतिकात्मक आहे. त्यावेळेस जेव्हा आमची येतील त्या टायमाला हजारो पदाधिकारी इथे येऊन वेगळ्या प्रकारचं आंदोलन याला सामोरं तुम्हाला जावं लागेल, याचा विचार करून कुठेतरी नागरिकांना न्याय द्यावा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नाशिक येथे नाशिक ते मुंबई जो महामार्ग आहे तिथे 3 ठिकाणी टोल वसुली केली जाते न चुकता, परंतु त्या रस्त्याची अवस्था आज इतकी भयानक झालेली आहे का जो रस्ता चांगला असताना 2 तास लागायचे मुंबईला पोहोचायला, आता त्या रस्त्याहून कमीत कमी 5 ते 7 तास लागतात.
हे चित्र भयानक आहे. म्हणजे जनतेचं अक्षरशः रक्त पिण्याचं काम ही नॅशनल हायवे अथॉरिटी करत आहे. याच्याकडे कॉन्ट्रॅक्टर लक्ष देत नाही, अधिकारी लक्ष देत नाही. त्यांना माहीत असतं पावसाळा येणार आहे, त्यावेळी खड्ड्याची रिपेअर जागृती करत नाही. आता पाऊस आलाय, आता डांबर टाकून तर डांबर चिटकणार नाही, पकडणार नाही, कोल्ड मिक्स करणार, हे करणार, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणजे यांना पाऊस पूर्णपणे थांबला पाहिजे, ऊन पडलं पाहिजे, तेव्हाच ते त्याची डागडुजी होईल. म्हणजे हा प्रकार अतिशय भ्रष्टाचाराचा असून याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर, जे काय अधिकारी गुंतलेले आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर जनतेच्या सुविधा होऊन त्यांना महामार्ग हा सुरळीत करून द्यावा का, जेणेकरून.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.